त्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माननीय सुप्रसिद्ध आर्किटेक्ट धनंजय पुंड सर, माननीय संचालिका प्रज्ञाताई, अमिताताई आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आमचे अतिशय दांडगा जनसंपर्क असलेले असे भरत मस्के सर, आणि ज्यांच्या वास्तूमध्ये आपण आहोत आणि जे अतिशय चांगले उद्योजक म्हणून रोल मॉडेल आपल्या समोर आहेत ते प्रद्युम्न फोके, वाघमारे, सगळे माझे मित्रमंडळी, सगळ्यांचं मी स्वागत करतो. मी तयार होतो, पण तुम्ही जमा व्हायला वेळ म्हणून मला सरांनी थांबवलं होतं, नाहीतर मला उशीर आला होता. पण हरकत नाही, खूप चांगलं आहे आणि सगळ्यात तरुण वर्ग इथे छान वाटतं. याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील किंवा आता आपण उद्योग व्यवसाय करतो असे किती जण आहेत? हात वर. छान. आणि अजून उद्योग व्यवसाय सुरू नाही केला पण सुरू करायची इच्छा आहे अशी किती जण? खूप चांगला. म्हणजे आज मी प्रद्युम्नचं नाव घेतलं, प्रद्युम्न उभे राहा. प्रद्युम्न फोके समोर सगळ्यांना मुंबईमध्ये होते, एक फिल्म इंडस्ट्रीमध्ये फोटोग्राफी आणि असं अतिशय चांगलं काम करत होते. नोकरीचा जॉब होता, पण एक हिंमत बसा आणि त्यांनी ठरवलं की हे मुंबईत राहणं, फिल्म इंडस्ट्री कसं ग्लॅमरस आहे आपल्या सगळ्यांसाठी की नाही, पिक्चर मध्ये काम करतो, हिरोईन वगैरे, हिरो जरा जवळून बघायला मिळतात. पण त्याच्या आकर्षणात न राहता त्यांनी ठरवलं की आपण उद्योग व्यवसाय केला पाहिजे आणि त्यांनी हिंमत केली. आणि आज तुम्ही जाऊन आले की वर सगळे, पण कार्यक्रम झाल्यावर सगळ्यांना एक राऊंड घ्या. ही 3-4 मजल्यांची जी इमारत दिसते ती त्यांचे पिताश्री इथे आहेत, त्यांनी इथे ही इमारत केली आहे. या 4 मजले मिळून त्यांनी जिम एक अत्याधुनिक, म्हणजे सगळ्या शहरामध्ये एक मराठी शेतकऱ्याचा मुलगा अशी काही हिंमत करतो आणि इतकी सुंदर ही व्यायामशाळा इथे त्यांनी सुरू केली आणि अनेक युवकांना रोजगार दिला. प्लस काम पण असं आहे की तो व्यवसाय असा निवडला, दारूचा.